नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता आजींचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता आजी ऐश्वर्याचे खूप लाड करू लागतात आणि तिला म्हणतात, खरंच माझी गुंडी या जगात हुशार आहे, असं म्हणत आता तिचे खूप लाड करत असतात. आणि त्याचवेळी तिथे लताताई येतात आणि म्हणू लागतात, काय म्हणालात तुम्ही माझ्याबद्दल? म्हणजे तुम्ही मागून मला काही बोलण्याचा प्रयत्न करताय का? आजी म्हणतात, नाही हो, अहो तुमच्याबद्दल कसं काय कोण बोलेल? अहो तुमचंच तर आम्ही कौतुक करतोय. तुमच्या या कामगिरीमुळे आज तुम्हीच पार्वती रणदिवे आहात हे मात्र सिद्ध झालं आहे. ऐश्वर्या, आता कोणीही काही बोलू शकत नाही की ही पार्वती नाही. आता तर सर्वांना या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागेल की हीच पार्वती आहे. आता ऐश्वर्या म्हणते, हो ना, आता कोणीच काही बोलू शकत नाही. परंतु त्याचवेळी सुमित्राताई, नाना, ऋषिकेश आणि जानकी येत असतात. आता या सर्वांना पाहून सारंग नाटक करत म्हणतो, नाही नाही, माझा तर या बाईवर विश्वासच नाही, ही पार्वती असूच शकत नाही. तर आता ऐश्वर्याही त्यांना पाहते आणि नाटक करत म्हणते, हो ना आजी, मला पण असंच वाटत आहे, ही ऋषिकेश दादांची पार्वती आई असूच शकत नाही. आणि त्याचवेळी ऐश्वर्या नाटक करत सुमित्राताईंच्या समोर जाते आणि म्हणते, आई तुम्हाला काही सापडलं का? ही पार्वती आई नाही हे आपल्याला लवकरात लवकर सिद्ध करायला हवं. यांच्या सामानात काही सापडलं आहे का तुम्हाला? सुमित्राताई काहीच बोलत नाहीत. तर आता लताबाई म्हणतात, म्हणजे तुम्ही माझ्या सामानाची झडती घेतली आणि तेही माझ्या नकळत? सुमित्राताई म्हणतात, हो, चोरासारखी या घरात तर शिरली आहेस, मग सामान नको का चेक करायला? कारण चोर घरात येतो तो काहीतरी ठरवूनच येत असतो ना, मग त्याच्या सामानाची झडती घेतल्याशिवाय कसं कळणार की त्याच्या मनात नक्की काय चालू आहे? असं म्हणत सुमित्राताईंनी लताताईंची बोलती बंदच केलेली असते. परंतु लताताई म्हणतात, माझ्या सामानात तुम्हाला काही सापडलं आहे का? बोला ना. तर जानकी म्हणते की हो, सापडलं आहे, हे कानातले. असं म्हणत जानकी ते रिंग त्यांना दाखवते आणि विचारते, सांगा हे कानातले तुमच्याकडे कुठून आले आहेत? तर आता लताताई ते कानातले हातात घेतात आणि म्हणू लागतात, हे तर नानासाहेबांनी मला लग्नात दिले होते, हो की नाही हो? तर नाना म्हणतात की हो, दिले होते, परंतु तुम्हाला नाही, मी माझ्या पार्वतीला दिले होते. तर लताबाई म्हणू लागतात, हो ना, पार्वतीला दिले होते, मग मीच पार्वती आहे हे तुम्हाला कळत नाही आहे का? सुमित्राताई म्हणतात, नाही, या गोष्टीवर आमचा विश्वास नाही, परंतु आता तू खरंच पार्वती आहेस की नाही हे सिद्ध करण्यासाठी आमच्याकडे अजून एक पुरावा आहे. खरं तर यावरूनच सिद्ध होईल की तू खोटी पार्वती आहेस. आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणते, अजून एक गोष्ट? कोणती आई? सांगा सांगा, लवकर सांगा, म्हणजे ही बाई पार्वती नाही हे लवकरच सिद्ध होईल आणि आपण हिला घराबाहेर काढू शकतो. खरं तर ऐश्वर्या घाबरून गेलेली असते. तर नाना म्हणतात, माफ करा बाई, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, पार्वतीच्या तळहातावर तीळ होता आणि म्हणूनच तुम्ही तुमचा डावा तळहात सर्वांनाच दाखवा. जर तुमच्या तळहातावर तीळ नसेल तर हे सिद्ध होतं की तुम्ही पार्वती नाही. तर जानकी म्हणते की हो, तुम्हाला तुमचा तळहात सर्वांना दाखवावाच लागेल, कारण आमच्या पार्वती आईंच्या तळहातावर तीळ होता आणि जर समजा तुमच्या डाव्या तळहातावर तीळ नसेल तर तुम्ही आमच्या पार्वती आई असूच शकत नाही आणि जर तुमच्या डाव्या तळहातावर तीळ असेल तर हे सिद्ध होईल की तुम्हीच आमच्या पार्वती आई आहात. दाखवा ना हात. आता मात्र लताबाई थोड्या घाबरत असतात. तर सुमित्राताई म्हणतात, काय झालं आता, तुला ऐकू येत नाही आहे का? हात दाखव. आता लताबाई घाबरतच हात दाखवतात, परंतु ज्यावेळी लताबाई हात दाखवतात तेव्हा मात्र सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. खरं तर ऐश्वर्याने डोळेच मिटून घेतलेले असतात. खरं तर सारंगही घाबरून गेलेला असतो, परंतु ज्यावेळी लताबाईंच्या तळहातावर तीळ पाहतात तेव्हा मात्र सर्वांनाच धक्का बसतो. आता सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या. आता ऐश्वर्या पाहते त्यावेळी ऐश्वर्यालाही काहीच कळत नाही. ऐश्वर्या म्हणते, तुमच्या डाव्या तळहातावर तीळ? तर आता मात्र नाना म्हणतात, या बाईंच्या डाव्या तळहातावर तीळ आहे. तर आता पार्वतीताई म्हणजेच लताबाई म्हणू लागतात, असणारच, कारण मीच खरी पार्वती आहे. काय करू मी, मला काहीच कळत नाही. आता एवढं तुम्हाला सिद्ध करून सांगण्याचा प्रयत्न केला, मी एवढ्या माझ्या आयुष्यातील घटना तुमच्यासमोर मांडल्यात, तरीसुद्धा तुमचा माझ्यावर विश्वासच नाही आहे. देवा, मला वाटलं होतं की मी माझ्या घरी गेले तर माझा मुलगा, माझा नवरा मला ओळखेल, परंतु तसं काहीच घडलं नाही आहे. इथे माझ्यावर खूप अन्याय होत आहे. खरंच देवा, इथे राहण्यापेक्षा मी जिथे होते तिथेच गेले तर बरं होईल. तर आता ऋषिकेश म्हणतो, आणि ते दीनानाथ आश्रम? तर सुमित्राताई म्हणतात, हो ना, त्या आश्रमाचं काय? तर लताबाई म्हणतात, कारण गेली कित्येक वर्ष ही पार्वती नानासाहेब रणदिवे त्याच आश्रमात राहत होती. म्हणजे तिथेही तुम्ही जाऊन आलात. सगळीकडे तुम्ही चौकशी करत आहात, कारण तुमचा माझ्यावर विश्वासच नाही. मग जिथे विश्वास नाही तिथे राहण्यात काहीच अर्थ नाही. इथे माझा मुलगा माझी ओळख दाखवत नाही आहे, माझा नवरा मला ओळखत नाही. नाही नाही देवा, आता मी नाही इथे राहू शकत, असं म्हणत आता लताबाई रडण्याचं नाटक करतात आणि म्हणू लागतात, मी आता इथून निघून जाते. असं म्हणत लताबाई निघत असतात. ऋषिकेश त्यांना थांबवतो आणि म्हणतो, थांबा. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. ऋषिकेश त्यांच्या समोर जातो आणि म्हणतो की तुम्ही कुठेही जाणार नाही आहात, तुम्ही इथेच थांबणार आहात. लताबाई नाटक करत म्हणतात, इथे का थांबू आणि कोणासाठी थांबू आणि अजून किती परीक्षा देण्यासाठी थांबू, असं म्हणत आता लताबाई तिथून निघून जात असतात. जानकी म्हणते, थांबा, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. लताबाई म्हणतात, तू तर काही बोलूच नकोस गं. तुला ज्यावेळी पाहिलं होतं त्यावेळी वाटलं की साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. कोणी नसलं माझ्यासोबत तरी माझी सून माझ्यासोबत असेल, परंतु नाही ना, तो फक्त माझा गैरसमज होता. शेवटी तूसुद्धा तशीच निघालीस, तूसुद्धा माझ्यावर विश्वास नाही दाखवलास. मला इथे राहायचंच नाही आहे, असं म्हणत आता लताबाई रडतच नाटक करत तिथून निघून जातात.
आता मात्र सर्वच जण विचार करू लागतात. तर इकडे ऋषिकेश, जानकी सर्वजण विचार करत असतात. आता लताबाई रूममध्ये जातात आणि मोठ्या आवाजात बोलत म्हणतात, या सगळ्यांची मजल माझं सामान तपासण्यापर्यंत गेली. नाही नाही, आता या घरात राहण्यात काहीच अर्थ नाही. स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आली. स्वतःला सिद्धही केलं तरीसुद्धा यांचा विश्वास नाही. नाही, आता क्षणभरही या घरात मला राहायचं नाही. ऋषिकेश जानकीला त्यांची समजूत घालण्यासाठी पाठवतो. आता हे पाहिल्यानंतर सुमित्राताईंना खूप राग आलेला असतो. दुसरीकडे जानकी म्हणते की हो, घेतली मी तुमच्या सामानाची झडती. तर आता लताबाई म्हणतात, घेतलीस ना, काय सिद्ध झालं त्यातून? आणि सिद्धही झालं तरी विश्वास पटला का तुम्हाला? जानकी म्हणते नाही, आज विश्वास पटला नाही, कारण गेली कित्येक वर्ष तुम्ही आमच्यासोबत नव्हता आणि अचानक तुम्ही इथे आलात, मग कसा विश्वास ठेवायचा? आणि म्हणूनच सामानाची झडती घ्यावी लागली. लताबाई म्हणतात, हो, त्या सामानामध्ये माझ्या जुन्या आठवणी सापडल्या, तरीसुद्धा तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे ना, मग मी इथे राहण्यात काहीच अर्थ नाही आहे. ज्या घरामध्ये मी आले होते, ज्या घरात मी माझा संसार सुमित्रेवर सोपवून दिला होता, परंतु त्या सुमित्रेने सुद्धा माझा विश्वासघात केला. मान्य आहे मला की मी स्वतःहूनच सुमित्राजवळ हे सगळं काही सोपवलं होतं, परंतु तीसुद्धा आता मला ओळखायला तयार नाही आहे. माझा मुलगा, माझा नवरा कोणीच मला ओळखत नाही आहे. खरं तर मला या घरात आता क्षणभरही राहायचं नाही. जानकी म्हणते, प्लीज तुम्ही इथून कुठेही जाऊ नका. लताबाई म्हणतात, तुला वाटतंय ना की मी इथून कुठेही जायला नको, तर माझे अधिकार मला परत दे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. आता लताबाई पुढे म्हणतात, मला माहीत आहे गेली कित्येक वर्ष सुमित्राने हे सर्व अधिकार सांभाळले आहेत, परंतु आता मला माझे अधिकार हवे आहेत आणि ते जर अधिकार मला मिळत असतील तरच मी इथे राहणार आहे, नाहीतर मी इथे राहणार नाही. तर दुसरीकडे सुमित्राताई रूममध्ये निघून गेलेले असतात. आता सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या हे सगळं काही कसं शक्य झालं आहे? आता मात्र ऐश्वर्यालाही काहीच कळत नसतं. ऐश्वर्या म्हणते, तेच तर मला कळत नाही आहे. कारण खरं तर ऐश्वर्या घाबरून गेलेली असते. तिच्या मनात संशय निर्माण होतो की खरंच हे पार्वतीताई तर नसतील ना? तर दुसरीकडे आता जानकी पाठोपाठ ऋषिकेशसुद्धा पार्वतीताई म्हणून आलेल्या लताबाईंची समजूत घालण्यासाठी आलेला असतो. परंतु ऋषिकेश येताच आता लताबाई ऋषिकेशला म्हणतात, आणि ऋषिकेश तुझं काय रे? अरे तू तर माझा पोटचा पोरगा आहेस आणि तरीसुद्धा तू माझ्यावर संशय घेतलास, तू माझ्या सामानाची झडती घेतलीस, हे सगळं काही तू सुमित्रेच्या सांगण्यावरूनच केलंयस ना? ऋषिकेश म्हणतो, आईच्या सांगण्यावरून नाही. तर आता लताबाई ऋषिकेशला विचारतात, मग तुला हे कोणी सांगितलं होतं? आता जानकी म्हणते, मी सांगितलं होतं. तर आता लताबाई म्हणतात, तू? तर जानकी म्हणते की हो, मीच सांगितलं होतं, कारण कित्येक वर्षानंतर पुन्हा एकदा तुम्ही घरी आलात आणि म्हणूनच माझा तुमच्यावर विश्वास बसत नव्हता आणि यासाठीच मी तुमच्या सामानाची झडती घेण्यासाठी ऋषिकेशना सांगितलं होतं. लताबाई म्हणतात, मला वाटलंच होतं हे सगळं काही तूच करशील, परंतु असं करत असताना तुला लाज नाही का वाटली आणि हे करण्याचा अधिकार तुला कोणी दिलाय?
ऋषिकेश, तुझ्या बायकोला समजाव, कारण तुझ्यामुळे आणि तुझ्या बायकोमुळे मी खरंच खूप दुखावली गेली आहे. खरं तर तुझ्या बायकोमुळेच मी जास्त दुखावली गेली आहे. जानकी म्हणते, यासाठी मी तुमची खरंच माफी मागायला तयार आहे. तर लताबाई म्हणतात, नाही, मला माफी नको आहे, तर मला माझे अधिकार हवे आहेत. जर माझे अधिकार मला मिळत असतील, या घरातील माझा मान मला परत मिळत असेल तरच मी या घरात राहायला तयार आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. आता जानकी धक्क्यानेच ऋषिकेशकडे पाहू लागते. तर दुसरीकडे ऐश्वर्या, आजी आणि सारंग याच गोष्टीचा विचार करत असतात की तो तीळ लताबाईंच्या हातावर आलाच कुठून. सारंग म्हणतो, ऐश्वर्या, हे कसं शक्य आहे? ऐश्वर्या म्हणते, शक्यच नाही आहे, मला तर काहीच कळत नाही. हा कदाचित योगायोग असावा का की खरंच त्या बाईंच्या हातावर तीळ होता? आता मात्र कोणाला काहीच कळत नसतं. आजी म्हणतात, या बाईंच्या हातावर तीळ होता याचा अर्थ? सारंग म्हणतो, म्हणजे आजी तुलाही असंच वाटतंय का की ही पार्वतीताई आहेत? तर आजी म्हणतात, नाही रे, मला असं वाटत नाही आहे, परंतु काहीच कळत नाही आहे. आता ऐश्वर्या म्हणते, त्याच गोष्टीचा शोध घ्यावा लागेल. विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली आहे, परंतु काहीच कळत नाही. लताबाई म्हणतात, तुम्ही फक्त विचारच करत बसा. असं म्हणत लताबाई येतात आणि दरवाजा बंद करून घेतात. आता लताबाईंचं सारंग कौतुक करू लागतो. लताबाई म्हणतात, माझं कौतुक करू नका, परंतु तुम्ही सर्वांनीच मला आता अडकवण्याचा प्रयत्न केला एवढं मात्र नक्की. तुम्हाला सांगता आलं नाही का की पार्वतीच्या डाव्या तळहातावर तीळ होता? आता ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, तुम्हाला कसं कळालं की पार्वतीच्या डाव्या तळहातावर तीळ होता? लताबाई म्हणतात, मी सांगितलेले अभिनयाचे नियम लक्षात आहेत का? ज्यावेळी आपण एखादी गोष्ट करत असतो त्यावेळी कान आणि डोळे उघडे ठेवायचे आणि मी सुद्धा तेच केलं आहे, कारण त्या लोकांचं बोलणं मी ऐकलं होतं. त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या हातावर तर तीळ नाहीच आहे आणि म्हणूनच नंतर काळ्या पेन्सिलने मी माझ्या हातावर तीळ काढून घेतला. आता मात्र सारंग त्यांचं कौतुक करू लागतो. सारंग लताबाईंना म्हणतो, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. लताबाई म्हणतात, मला मानायचं बाजूला ठेवा, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ती जानकी हुशार आहे आणि तिला जर शह द्यायचा असेल तर तुम्हाला दोन पावलं पुढे राहावंच लागेल. कळालं का ऐश्वर्या मॅडम? ऐश्वर्या म्हणते, ही आता मला शिकवणार आहे. लताबाई ऐश्वर्याला विचारतात, काय म्हणालीस? तर ऐश्वर्या म्हणते, काही नाही, हेच की आता जानकीवर जास्त लक्ष ठेवावं लागेल आणि पावलं जपून उचलावी लागतील. तर त्यानंतर सारंग लताबाईंचं कौतुक करतो. लताबाई म्हणतात, तुझ्या या कौतुकाची मला काही गरज नाही. खरं तर तुझ्या या कौतुकाने माझं पोट नाही भरणार आहे, त्यासाठी तुम्हाला माझे पैसे द्यावे लागतील. आणि हो, तुम्ही मला अडकवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यातून सही सलामत सुटलात ते फक्त माझ्यामुळेच. आणि हो, त्याचे तर मी एक्स्ट्रा पैसे घेणारच आहेत. आता मात्र ऐश्वर्या लताबाईंकडे रागाने पाहू लागते. तर दुसरीकडे जानकी नानांना आणि ऋषिकेशला म्हणू लागते, नाना अहो त्या बाई आता त्यांचे अधिकार मागू लागले आहेत. नाना आता त्या बाईंची बाजू घेत म्हणतात, जानकी अगं तिचं काय चुकलंय सांग ना. गेली कित्येक वर्ष ती ह्या सगळ्याला मुकली आहे आणि अधिकार म्हणजे का हवं असेल तिला गं? मला माहीत आहे माझी पार्वती कशी आहे. तिला पैशाचे अधिकार नको आहेत, तर तिला माया, प्रेम हे सगळं काही हवं आहे. गेली कित्येक वर्ष ती ह्या सगळ्यापासून दूर राहिली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिकार म्हणजे हेच आहे गं. घरात जेवणासाठी काय बनवावं एवढंच काय तर देवघरामध्ये पूजेसाठी कोणती फुले आणावीत हे सगळं काही अधिकार तिला हवे असतील आणि ते अधिकार आता तिला द्यायलाच हवे, कारण खऱ्या अर्थाने हे अधिकार तिचेच आहेत. जानकी म्हणते, नाना. तर नाना म्हणतात, जानकी अगं तूच विचार कर ना, आपण ती पार्वती आहे हे शोधण्यासाठी खूप पुरावेही शोधण्याचा प्रयत्न केला आणि सर्व पुरावे त्यांच्याच बाजूने तर होते. जानकी म्हणते, तरीसुद्धा नाना हे सगळं काही वरवरचा देखावा असला तर मला तरी या गोष्टीवर विश्वास बसत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागेल. नाना म्हणतात, हो ना, आता तूच जानकी बघ, ज्यावेळी आपण त्यांच्या सामानाची झडती घेतली त्यावेळी तिथे कानातले मिळाले, त्यावेळी वाटलं की हे कदाचित पार्वतीचे कानातले तसेच असतील, परंतु हीच खरी पार्वती आहे. कारण ज्यावेळी त्या बाईंचा आपण तळहात पाहिला त्यावेळी त्या तळहातावर असणारा तीळ आणि तो तीळ तर फक्त पार्वतीच्या हातावर होता. जानकी म्हणते, तरीसुद्धा नाना. तर नाना म्हणतात, जानकी आता शंका कुशंका नको काढूस. अगं पार्वतीने खूप मोठा त्याग केला आहे आणि तो त्याग खूप वेगळा आहे आणि म्हणूनच मला आज तिची दया येत आहे. कित्येक वर्षानंतर ती स्वतःच्या घरी परतली आहे, आपल्या मुलासाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी परत आली आहे. जानकी अगं पार्वतीने विचार कर ना, इतकी वर्ष त्या आश्रमामध्ये काढली आहेत, कशी राहिली असेल गं? आणि तिथे राहत असताना सुद्धा तिला ऋषिकेशची माझी नक्कीच आठवण आली असेल, आमच्या आठवणींमध्ये ती झुरली असेल आणि म्हणूनच मला असं वाटतंय. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी मलाही असं वाटतंय. जानकी म्हणते, काय? नाना जानकीला म्हणतात, जानकी खरंच तिला तिचे अधिकार देणं खरंच खूप गरजेचं आहे. अगं हे सगळं काही घर तिच्याच नावावर तर होतं आणि तिने जाताना हे सगळं काही ऋषिकेशच्या नावे केलं आहे. जमीन जुमला हे सगळं काही पार्वतीचंच होतं आणि तिने हे सगळं तिच्या मुलाच्या नावे केलं आहे. खरं सांगू का गं, पार्वतीने खूप मोठा त्याग केला आहे. तिचं ज्यावेळी आजारपण तिला कळालं त्यावेळी तिने आपल्या पोटच्या तान्ह्या मुलाला सुमित्रेच्या हाती दिलं, सुमित्रासोबत माझं लग्न लावून दिलं आणि स्वतःच्या तरुण नवऱ्याला तिने दुसऱ्या बाईच्या हाती सोपवणं म्हणजे किती अवघड आहे गं. त्यावेळी तिला किती वेदना झाल्या असतील, परंतु हे सगळं काही तिने अगदी मनापासून केलं आणि आज ती जर अधिकार मागत असेल तर तिचे तिला अधिकार देणं हे आपलं कर्तव्य आहे जानकी. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी मलाही असंच वाटत आहे, कारण तिने खरंच खूप मोठा त्याग केला आहे. गेली कित्येक वर्ष आपल्यापासून दूर होत्या, त्यांनाही आमची आठवण आलीच असेल ना, आणि आज जर ते अधिकार मागत असतील तर त्यामध्ये त्यांची काय चूक आहे? नाना म्हणतात, जानकी मला काही माहीत नाही, मला तरी असंच वाटत आहे की हे सर्व अधिकार तिला द्यावेत, तिचं जे आहे ते तिला मिळावं. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो, परंतु त्यावेळी तिथे सुमित्राताईसुद्धा आलेल्या असतात आणि हे सगळं बोलणं सुमित्राताईंनी ऐकलेलं असतं.
आता मात्र सुमित्राताई रडतच तिथून निघून जातात. जानकीला खूप वाईट वाटतं. नाना सुमित्राताईंना थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु सुमित्राताई काही थांबत नाहीत. आता जानकी त्यांची समजूत काढण्यासाठी जात असते, परंतु नाना म्हणतात, थांब जानकी, नको जाऊस. तर जानकी म्हणते, नाना व सुमित्रा आई खूप दुखावल्या गेल्या आहेत आणि त्यांना आता हे सावरणं खूप गरजेचं आहे, त्या एकट्या पडल्या आहेत. नाना म्हणतात, नाही, सुमित्रा एकटी पडणार नाही, मी तिच्यासोबत आहेच, परंतु सुमित्राचं हे दुःख म्हणजे अवघड जागेचं दुखणं झालं आहे आणि मी तिची समजूत काढेन, तुम्ही नका काळजी करू. ऋषिकेश, तू त्या बाईंची काळजी घे, असं म्हणत नाना तिथून निघून जातात. तर दुसरीकडे सुमित्राताईंना ऋषिकेश, नाना यांचं बोलणं आठवत असतं. नानांनी आता त्या बाईंना द्यायला सांगितलेले सर्व अधिकार हे आठवल्यानंतर सुमित्राताईंचे अश्रू अनावर होतात. ह्या सगळ्या गोष्टींवर सुमित्राताईंचाच विश्वास बसत नसतो. आता सुमित्राताईंची समजूत काढण्यासाठी नाना त्या ठिकाणी आलेले असतात, परंतु सुमित्राताई काहीच न बोलता लाईट बंद करतात आणि झोपी जातात. नानांना म्हणतात, मला तुमच्याशी काही बोलायचंच नाही आहे. नाना म्हणतात, सुमित्रा गं काय करू सांग ना मी. आता नाना मनाशीच म्हणतात, सुमित्रा मला माहीत आहे हे सगळं काही बघत असताना तुला खूप त्रास होत आहे. एक बायको, एक सून आणि एक आई म्हणून आणि एक सासू म्हणून तुझ्या मनाला किती वेदना होत असतील हे मी समजू शकतो, परंतु मी तरी काय करू सांग ना, माझ्यासमोर दुसरा कुठला पर्यायच नाही आहे. सुमित्राताई खूप रडत असतात. सुमित्राताईंना झालेले दुःख पाहून नानांनाही खूप वाईट वाटत असतं, परंतु काहीच पर्याय नसल्यामुळे नानाही शांत असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये ऐश्वर्या सारंगला म्हणते, आत्ता फक्त ती सासूपासून दूर झाली आहे, आई तिच्यापासून दुरावले आहेत, आता हळूहळू तिचा नवराही तिच्यापासून दुरावेल आणि हेच तर मला हवं आहे. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश त्या बाईंना आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, ते शक्य नाही. जानकी म्हणते, का नाही शक्य आहे? या सगळ्यामुळे सुमित्रा आईंवर अन्याय होत आहे, सुमित्रा आई दुखावल्या जात आहेत आणि ते मी सहन नाही करू शकत. ऋषिकेश म्हणतो, परंतु जानकी. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला कळतंय का, त्या बाई पार्वती आई असूच शकत नाहीत. हे सगळं काही कोणीतरी मुद्दामहून आपल्यासमोर घडवून आणत आहे. आता ऋषिकेश जानकीला विचारतो, तुझ्याजवळ काही पुरावा आहे का? आता मात्र जानकी शांतच होते. आता जानकी सुमित्राताईंना न्याय मिळवून देण्यासाठी नक्की ऐश्वर्याचं कारस्थान कशाप्रकारे सर्वांसमोर आणेल आणि आता जानकी ऐश्वर्याला कोणती शिक्षा देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.